Good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. जी की आता वाजलेत 9:30 आणि ना आज आहे आपली ऑर्डर डेकोरेशनच्या. आणि असं झालं की अचानक अजून एक ऑर्डर आली, सो आम्हाला इथली सोसायटीतली एक करून परत जायचंय वाकडला. तर राहिला प्रश्न असा की माझ्या डोक्यात होतं की घरीच सगळी तयारी करून फक्त सेटअप नेऊन लावायचा, पण सकाळी उठल्यापासून लाईट नव्हते, ते एवढं टेन्शन होत होते की फुल. पण म्हटलं आंघोळ झाल्यानंतर पहिलं देवाला दिवा लावू, देवाला सांगू. आणि अर अर काय रा असं म्हणते तर पण येते येते, टेस्टिंग चालू आहे इसका मतलब येईल येईल, काहीच विषय नाही. तर मी देवा पुढं बसले पण ती लावायला आणि तेवढ्यात लाईट आली, असं झालं. पण आता ब्लॉग चालू असतानाच लाईट गेली, पण मला वाटते काहीतरी टेस्टिंग चालू असेल तर लाईट येईल परत एकदा. आणि लाईट आल्यावर ते विषय असा आहे की हा कालचा सगळा पसारा रात्री सेटअप केलेले तिकडे पडलेले, तर असं हाय असं ठेवलाय. आणि अरे यार हे टॉवेल निघायला लागला. तर म्हटलं की घरीच कमान वगैरे करून नेऊन लावावी. तर आता परत एकदा बघूयात लाईटची वाईट वाट येईलच आता, कारण सकाळी गेलेली आता येऊन गेली म्हणजे येणार परत, विषयच नाही. बघा इकडे चाललंय, इकडे फुगे फुगवायचं ह्यांचा. आणि विषय असा आहे की पप्पा आलेले शंभूला घ्यायला आणि मम्मीने टिफिन पाठवले आमच्या दोघांसाठी. तर म्हणले की नको काय स्वयंपाक करत बसू का, तर स्वयंपाक कधी करणार, स्वयंपाक केला की त्याची भांडी कधी घासणार, किचन कधी साफ करणार, हे सगळं. तर मम्मीने पाठवलेलं आहे चपाती, पिवळा बटाटा करून तिने पाठवल्या. म्हटली की काय करत नको बसू. आणि शंभूला तर म्हणजे झोपलेला शंभू डायरेक्ट ते घेऊन गेले, तर आंघोळ पण नाही घातली, कपडे वगैरे घेऊन गेलेत. म्हणली की तिकडंच आंघोळ घालूयात त्याला असं म्हणून शंभू तर काय पळतच गेला, कारण त्याला तिकडं राहायला आवडतं. तर आता आम्ही इथं जेवायचा कार्यक्रम करतो, टिफिनमध्ये जेवणार आज. चला जेवा. अय birthday girl, happy birthday.
Thank you.
Good girl. <laughs> मला वाटलं बोलती आता हॅपी बर्थडे. तर फायनली डेकोरेशन रेडी. अर्धवट सेटअप झाला इथं, अर्धवट हे कम्प्लीट करणार आहे की नाही.
आरामात पकडून उभा राहत असेल आता.
हल्लीची मुलं लई चपळ राहतात आहे की नाही, सगळं ऍडव्हान्स आहे यांचं. तर बघा सगळा सेटअप टाकलाय गाडीत आणि आता वाजले जवळपास 1:15 दुपारचे आणि आम्ही आता फायनली निघालोय मंजिलवर. बघा आता वाजले जवळपास 2:45 दुपारचे. अजून आम्ही आहे हडपसरमध्येच इथे एका ठिकाणी. मग काय ते स्टेज घ्यायला थांबलाय. खूप सारा लेट झालाय, म्हणजे खूप सारा लेट झालाय. आणि बर्थडेचा टायमिंग जनरली असतो 6-7, तर तोपर्यंत. आणि आता इथून जायचं खूप सारं लांब, म्हणजे जायला कमीत कमी 2 तास लागणार आहेत. आता 3 वाजलेत, 5 वाजतील पोचायला. तिथनं पुढं डेकोरेशनचा सेटअप पण खूप सारा म्हणजे मोठा सेटअप असणार आहे, तर तिथं वेळ पण खूप सारा जाणार आहे. आणि तिथून मला एका ठिकाणी जायचं प्रमोशनसाठी, म्हणजे हे मला तिथं सोडणार आहेत आणि मग मी तिथनं माझी मी कॅब करून जाणार आहे पुढं प्रमोशनसाठी. ह्यांना थोडीफार मदत करणार आणि जाणार. पण आता कसं काय मॅनेज होणार आहे मला माहीतच नाही, कारण खूप सारा लेट झाला आहे. आणि त्यातनं ही एक गाडी आणि मागे एक टेम्पो आहे जी की मटेरियलची गाडी आहे, तर त्या दोन गाड्या पण. आणि काय होतं, ट्रॅफिक पण खूप आहे. आज संडे आहे तर रोडला ट्रॅफिक पण जास्त आहे. अजून तर सिटीतनं क्रॉस करायचं आहे. 3 वाजले, तिथं पोचायला किती वाजतील माहीत नाही. कसं काय पुढचं होणार आहे माहीत नाही. त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. <laughs>
सोडू आपण तिकडची साईड
किती बघा आधी.
आहे उंच करायचं आहे आहे केला घ्यायचं नंतर घ्यायचं.
इकडून कट टू कट घे, इकडे साईडला ठेवतो. जवळपास वाजलेत 5:30. बड्डेचा टाइम आहे 6:30 आणि इकडं अजून बॅकड्रॉप लावायचं चाललंय. कधी व्हायचं अजून? इकडं बलून्स फुगवायचे, खूप सारं काम पडलंय. पण हे कसं वाटतंय, काल बनवलेली पट्टी सही वाटते ना? पहिल्यांदा मी असं बघते काम करताना. तर बघा इथं बलूनचं डेकोरेशन कंप्लीट झालं. ॲक्च्युली मी पण फुगे वगैरे फुगू लावत होते आणि बनवत होते ना, तर व्हिडिओज काढायला कोणा शिल्लक नव्हतं, त्याच्यामुळे मध्यंतरी दाखवता नाही आलं. तर हे जवळपास फायनल सेटअप रेडी होत आले. हे दोन फोटो शेजारी शेजारी नाही वाटत आहे.
कुठले आरती ठेवले मी असंच इकडे ठेवायचं.
मला वाटलं सेट केलंय. नाही, इथं पण नाही छान वाटलं, छान वाटलं.
अरे बसून घ्या.
व्हिडिओ.
तर फायनली काय वाइंड अप केलं ना, वाइंड अप केलं आणि निघालो.
वाईट.
इकडं पुढं चाललंय टेम्पो, त्यांच्या मागे चाललंय 1552 का?
गाडी क्रमांक 1552.
अच्छा. तर जवळपास वाजलेत 10:15. सगळं परत सेटअप लावायला मज्जा आली, पण काढायला अजिबात इंटरेस्ट नव्हता. ह्यांनीच काढलं सगळ्यांनी. मला तर लावायला मज्जा वाटत होती, पण काढायला नको वाटत होता.
वैताग येतो.
म्हणजे तेच असतं. <laughs>
दोन दोन इव्हेंट पण एका दिवशी जरा हे होते.
हा, एका दिवशी 2 इव्हेंट झाले ना, की सकाळी एक आणि आत्ताचा एक.
आता उद्या दिवस, उद्या नाही नाही, उद्या काय नाही, त्यामुळे उद्या दिवस काय करायचं आता?
सकाळच्या त्या इव्हेंटला शूटच नाही करता आलं, कारण लय मग घाई होती. हा, परवा दिवशी उद्याच्याला नाही नाही उद्याच्याला खूप सारे काम आहेत.
उद्या काय करायचं? झोपून काढायचं.
शंभूचं करायचंय, शंभूची बुक्स आणायला भोसरीला जायचंय, असा विषय.
ठीक आहे, जा.
उद्याच्याला शंभूच्या स्कूलचा मिटवायचा विषय.
पोर्टर बुक कर, भोसरीवर मागव, तिकडे कुठं जात हो,
असं करायचं का मग? ठीक आहे, तसं पण चालतंय.
तेवढ्यासाठी जात बसायचं.
चला आता बघूयात.
तेवढ्यासाठी जाऊ.
आता आम्हाला जो सेटअप घेतला, काही रेंटने घेतला, त्या गोष्टी परत तिथं नेऊन पोहोचवायच्या, त्याच्यामुळे खूप सारा लेट होणार आहे घरी जायला.
एक रील टाक ना.
आता किती वाजता आहेत ते बघूयात. चला, 11:30 वाजलेत.
गाडीत.
तर बघा, एक पोराने फोन केलेला मम्माला. हा, इकडे बघ, एका पोराने मम्माला फोन केला आणि रडत होता, मम्मा आम्हाला घ्यायला कधी येणार आहेस?
आणि रडत होता.
होय का बरं रडत होतास? तुला कशी काय मम्माची आठवण आली? 3 दिवस झाला, फ्रायडे, सॅटर्डे, संडे 17.5 तो आई बाबांच्या घरी राहत होता, आणि आज काय आठवण आली तुला? इवन काल जेव्हा आम्ही त्याला घरी नेलं तेव्हा तो रडत होता, आम्हाला इथं राहायचंय, मला नाही यायचं घरी म्हणून तुमच्यासोबत, आणि आता ही घरी यायचंय म्हणून रडत होता. आणि विषय असा आहे की अजून मटेरियल खाली करायचंय, तर आम्हाला जायचंय कुठं देवाच्या उरुळीला. आता वाजले 11:30, सो घरी जायला वाजणार 1:30, 1 ते 1:30. आणि म्हणून माझ्या डोक्यात होतं ह्याचं तसंही दुपारचं स्कूल आहे, तर ह्याला उद्याच्यालाच नाही सकाळ, असं माझ्या डोक्यात होतं. पण ठीक आहे, आता आलंयस तर चल. काय सकाळी लवकर उठायचं आणि ट्युशनला जायचं.
टायर पडले.
साऊंड आपटलाय. तर बघा फायनली घरी बसलो. फायनली रात्रीचे वाजलेत 12:30 आणि शेंबडी अजून जागी. आम्ही सगळं मटेरियल गाडीतनं काढलं, घरात घेतलं, गाडी पण गेली. ए ते बसायचं नाहीये नॉनसेन्स, ते केक कटिंगचे उतर. तर आता खूप सारा आला कंटाळा. इव्हन कंटाळा म्हणण्यापेक्षा माझं माहीत नाही का, पण असं एवढ्या गर्दीत आणि एवढ्या कालवा बडबड ऐकायची सवय नाही, तर खूप सारं डोकं दुखायला लागलंय. हा, ठीक आहे, चला. झोपायचे काय घेणार बाबुडी?
मला झोप.
चल चला झोपायला चला. खूप सारे झोप आली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं? दोन्ही पण सकाळचं खूप घाईत केलं, त्याच्यामुळे खूप जास्त तिथं दाखवता नाही आलं ब्लॉगमध्ये, कारण ते डेकोरेशन झालंच खूप सारं घाईत आणि सेकंडवालं झालं ते निवांत झालं, आरामात झालं आणि छान पण करता आलं, कारण तिथं स्पेस वगैरे छान होता, भरपूर होता त्याच्यामुळं. तर डेकोरेशन कसं वाटलं हे नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे आजच्या पण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, good night.